सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सकाळचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असाल. सकाळच्या व्हिडिओमध्ये मुंबई पोलीस चालक 29 टोटल कॅन्डिडेट, त्याच्यापैकी 2 महिला आणि 27 पुरुष अशा उमेदवारांना दिनांक 19 तारखेला जॉईनिंगसाठी बोलण्यात आलेलं आहे. सो कालची महत्त्वाची भेट आणि कालची भेट म्हणजे वेटिंगवाले जेवढी काही महाराष्ट्रातली मुलं होती त्या सर्वांनी अक्षरशः कमेंट, मेसेज, टेलिग्रामला हे ते ग्रुपला वगैरे सगळा पोस्ट विषय आपलाच होता की कोल्हापूरच्या खासदार भेटीचं काय झालं किंवा पुढचा टप्पा सर कशा पद्धतीनं, असं एकंदरीत त्या सर्वांचं लक्ष काल लागून होतं. आणि त्यासाठी परत एकदा सांगतोय की आपल्यामधली जी युनिटी कमी आहे तिचा कदाचित येणाऱ्या काही दिवसांवरती आपल्याला फटका बसू शकतो. याचं उत्तम उदाहरण म्हणजे कालचंसुद्धा असेल. म्हणजे वाईट काय झालेलं नाही आहे, आम्ही जेवढं होतो त्याला आम्हाला यश भेटलं आहे. पण विषय असा होता की तिथं महिलांची उपस्थिती असती, एकसुद्धा मुलगी आलेली नाही भेटायला. सो अशी ही खंत आहे. खंत म्हणजे हे माझ्यासाठी किंवा मी वेटिंगला नाही आहे, तरी पण मी एवढा पेटून तुमच्यासाठी काम करत आहे. विषय असा आहे की तुमच्यासाठी जर या गोष्टी होत असतील तर कमीत कमी एक 10 मुली किंवा 5 मुली तरी उपस्थित राहायला पाहिजे होत्या, त्या काय राहिल्या नाहीत. पण जी मुलं आलेली होती ती कठोर होती, खतरनाक होती, एवढंच सांगतोय. आणि त्याच्या लढ्याला काल यश आलेलं आहे. तर यश कशा पद्धतीनं हा विषय तुमच्यापर्यंत आता मी सांगणार आहे. सो खूप महत्त्वाचा विषय तो म्हणजे काल खासदार साहेबांची भेट होती. सकाळी आम्हाला 10 वाजता बोलण्यात आलेलं होतं. आम्ही 10 वाजता तिथे गेल्यानंतर आम्हाला कमीत कमी 3 तास उभं राहावं लागलं, 3 तास वाट बघावी लागली. कारण तुम्हाला माहीत आहे, आमदाराला भेटायचं म्हटलं, नगरसेवकला भेटायचं म्हटलं तर एवढी एवढी गर्दी असते. तर खासदार साहेबांना भेटायचं म्हटलं तर केवढी गर्दी असून तुम्ही विचार करा. 3 टप्पे होते असे, 50-50चे असे जरा कमी. आम्ही तिसऱ्या टप्प्यात होतो तिथे. असा विषय. एकंदरीत 10 मुलं आमच्यासोबत आलेली होती. 10 मुलं वेगवेगळ्या भागातनं जवळजवळ 50-60 किलोमीटरच्या अंतरावरनं, 60-60-70 किलोमीटरच्या अंतरावरनं आलेली होती सगळेजण. त्या मुलांचं पहिला मी आभार मानतो की त्या मुलांनी वेळात वेळ काढून आमच्यासाठी, आपल्या यूट्यूब वेटिंगमधल्या मुलांसाठी, लढ्यासाठी थोडाफार त्यांनी वेळ दिला. विषय असा होता की काल 10 वाजताच टायमिंग दिल्यानंतर आम्हाला कमीत कमी 2:30 का 2 वाजले आम्हाला भेटीला. तिथून पुढं मग आमची भेट झाली. भेट झाल्यानंतर त्यांना मी मुद्दे मांडले. आपलं निवेदन हे नवीन तयार केलेलं आहे, जुनं निवेदन मी चेंज केलेलं आहे. जुन्या निवेदनचा काही उपयोग नाही आहे, सरळ सरळ सांगतोय. जुनं निवेदन मी चेंज केलेलं आहे. माझं स्वतःचं वैयक्तिक निवेदन असं तयार केलं आहे की प्रत्येक शब्दावरती, प्रत्येक लाईनवरती त्यांनी विचार करायला पाहिजे, विचार करायला पाहिजे. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. ते निवेदन मी 3 तास बसून तयार केलेलं होतं परवा दिवशी. सो ते निवेदन दिल्यानंतर खासदार साहेबांनी तुमचा विषय मांडा म्हणून सांगितल्यानंतर सुरुवातीच्या एक 4 मिनिटामध्ये, 5 मिनिटामध्ये मी प्रॉपर इन्फॉर्मेशन दिली. अक्षरशः खासदार साहेबांना वेळ नव्हता. खासदार साहेबांचे कोणतरी रिलेटिव्ह आलेले होते आणि तिकडे ते जाणार होते आणि शेवटच्या टप्प्यामध्ये आमची भेट झालेली होती.
त्या भेटीमध्ये साहेब जाणार होते तर आमची लास्ट भेट होती आणि लास्ट भेटीमध्ये तरी पण त्यांनी 15 मिनटं थांबून माझं म्हणणं ऐकलं. म्हणणं असं खतरनाक होतं की मी बोलत असताना सगळा वर्ग तिथला पोर्च, ह्यामध्ये माझा मोठापणा मी सांगत नाही आहे, पण ह्याच्या आधी मी अशा लढाई केलेल्या आहेत. ह्याच्या आधी मी माझं म्हणणं आणि माझं स्किल आहे, मी बोलतोय जबरदस्त बोलतोय आणि बोलण्यावरती कमांड आहे आपल्या आणि तो एक्सपिरियन्स आहे. येस, सो मी बोलत असताना पटणार नाही तुम्हाला, जी मुलं माझ्यासोबत आलेली होती त्या मुलांना विचारा, जवळजवळ 40-50 लोकं आतमध्ये होती साहेबांच्या सोबतचे, सगळे शांत झाले होते. त्याच्या आधी पूर्ण गर्दी, कोण काय करते कुणाला माहीत नव्हतं, एवढा दंगा होता, एवढा क्राऊड होता. पण मी ज्यावेळी बोलायला लागलो त्यावेळी साहेब पण शांत झाले आणि पूर्णच्या पूर्ण 40-50 लोकंसुद्धा माझ्याकडे बघत उभं राहिलेले होते. हे विषय होता, हा विषय होता की असे म्हणणं मांडायला लीडर पाहिजे, त्या पद्धतीनं लीडरनं या पद्धतीनं आपलं म्हणणं मांडायला पाहिजे. साहेब हाताची घडी बांधून खुर्चीत चेअरमध्ये बसलेले होते आणि ते एकसारखं माझ्याकडे बघत होते आणि माझं म्हणणं, माझं बोलणं त्यांना एका त्या 4 ते 5 मिनिटाच्या टाईममध्ये त्यांना विषयच कळाला, टोटली विषय कळाला. ह्याच्या अगोदर आपण 10 वेळा धडक मारली तरी पण दगडाला देव पण आलेलं नाही. ह्याच्या अगोदर भरपूर मोर्चे झाले, भरपूर काय काय झालं, पण तुमचं म्हणणं किंवा तुमची कंडिशन तुम्हाला मांडता नाही आली तर मग काय उपयोग नाही. तसंच त्या पद्धतीने मागचं झालेलं होतं. आणि आत्ताची भेट जी झाली खासदार साहेबांसोबतची, शेवटच्या काही मिनिटांमध्ये एवढं म्हणणं मांडलं गेलं की आम्हाला 5 मिनटं दिली असताना आम्ही 15 मिनटं साहेबांसोबत बोललो. साहेबांनी आमचं मत मांडून घेतलं किंवा त्यांना समजून आलं की बाबा तुमची कंडिशन काय आहे. लगेच त्यांनी विचार केला की बाबा तुमच्याकडं आता तुम्ही जे म्हणताय त्या पद्धतीनं सगळं असेल तर 100% आपण या येत्या 2 ते 3 दिवसामध्ये तुम्हाला परत बोलवून घेऊ म्हणून सांगितलंय. आम्हाला ते परत बोलवून घेतील किंवा पर्सनली मला साहेबांचा कॉल येणार आहे, पर्सनली मला साहेबांचा कॉल येणार आहे, कारण की त्यावेळी त्यांनी म्हणणं ऐकून घेतलं. आणि दुसरी गोष्ट पॉझिटिव्हिटी आहे आणि येणाऱ्या 3-4 दिवसामध्ये आपल्याला बाकीच्या सगळ्या घटना कळून येतील की बाबा साहेब आपल्याला कशा पद्धतीने मदत करणार आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आत्ता सध्या वेटिंगवाल्यांना परत एकदा सांगतोय, विनंती आहे, तुमचे परस्पर हेवे दावे हे सगळं चुलीत घाला. मी वाक्य वापरतो, चुलीत घाला. मी लीडर आहे, मला क्रेडिट पाहिजे, मी लीडर नाही म्हणून मला बाहेर काढलाय म्हणून मी दुसरंच काय ते चाळे करायलोय, सगळ्यांना माहीत आहे. सगळी मुलं लीडरच झाले आताच्या घडीला. मी सगळ्यांना बोलतोय, एकाला कोणाला बोलत नाही, त्यामुळे मला प्रायव्हेट फोन कोणी करून मला कोणी धमकवायचं नाही, लक्षात सांगतो. मी सरळ सरळ सांगतोय, मी सगळ्या मुलांना बोलतोय, सगळीच मुलं लीडर झालेत, सगळीच मुलं लीडर आहात, सगळेच मुलं वेटिंगला आहेत आणि सगळेजणच वेटिंगसाठी प्रयत्न करतात, हे माझा शब्द आहे. त्यामुळं कोणीही वैयक्तिक मी जे बोलतोय ते मला कोणीही वैयक्तिक टॉर्चर करायचं नाही, एवढं लक्षात ठेवायचं. मी कोणाला बोलत नाही आहे, मी वैयक्तिक सगळ्यांना कोणालाच बोलत नाही, मी सगळ्यांना बोलतोय. तुमचं जे वैयक्तिक आहे ना तेच सगळं चुलीत घाला, ओके. आणि जे आपल्या क्रॉसमध्ये गेलेत, आणि त्यांनी वेगळा प्रयत्न केला आहे की वेटिंगवाल्या मुलांना घेऊ नका, तर त्यांना पहिला हकलून द्या, त्यांना पहिला हकलून द्या, परत आमच्यासमोर आणून उभा करू नका. नसेल तर तुमची लढाई तुम्ही लढा, मी इथनं बाहेर पडतोय.
सरळ सरळ सांगतोय. कारण की जर आपल्या विरोधात जाऊन आपल्यासोबत राहून आपल्यासोबत संसार करून परत दुसरी चूल मांडून ती ज्यावर थोडंफार जेवण शिजवून तिकडं आणि परत आपल्या घरात येणार, आपल्यात जेवणार, कुणाच्या घरात चालेल असं? कोण सहन करून घेणार? आपल्याला तर चालत नाही असलं, समजलं काय? सो अशा काही घटना किंवा असं काही उदाहरण आता चालू असतील तर लक्षात ठेवायचं, मला हे असलं चालणार नाही. मला तसली माणसं नको आहेत माझ्यासोबत. नसेल तर तुमची लढाई तुम्ही लढा, मी साईडला पडतोय, मला दुसरी कामं आहेत, एवढं मला वेळ पण नाही, सरळ सरळ सांगतोय. ठीक आहे. सो ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. लीडरसोबत माझं बोलणं होतं आहे, त्यांना मी सांगतोय त्याच पद्धतीनं, पण लीडरमध्ये परत भांडणं आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये कदाचित आपलं नुकसान होणार आहे, हे मी 3-4 महिन्यापूर्वी सांगितलेलं होतं आणि आज पण तेच बोलतोय. कारण प्रत्येक लीडरचं वैयक्तिक मत वेगळं टोटली आहे. तुम्ही ह्या सरांना का सांगितला, त्यांनाच का घेतला, मग तुम्ही त्यांना घेता तर यांना काय नाही, असली काय काय मतं तयार झालेत त्या किड्यांना पण सांगतोय. तुम्ही माझ्यासमोर मला ग्रेट मानलात, लक्षात ठेवा. मी इकडं तिकडं काही करत बसत नाही. माझा विषय असा आहे की आपल्याला शांत बसून मुलांचं काम करून घेणं एवढाच विषय आहे. मला बाकी तुमच्यासोबत परस्पर आपले हेवे दावे किंवा तुमचं माझं परस्पर असं वाकडं काय नाही आहे, लक्षात ठेवा. आणि तुम्ही पण स्वतः वाकडं येऊ नका. एक रिक्वेस्ट आहे कळकळीची. आता शेवटच्या टप्प्यात आहे, मला माहिती आहे पुढच्या 4 महिन्याची करंट कंडिशन किंवा पुढच्या 4 महिन्याची कंडिशन काय आहे किंवा काय होणार हे मला आत्ता माहीत आहे. पण मी तुमच्यातले ह्या प्रॉब्लेममुळं मी तुम्हाला काही सांगायचं बंद केलं, सगळं सांगायचं बंद केलं, काय फरक पडत नाही. असं कुठं बॉन्ड करायला नाही की बाबा तुम्हाला आम्हाला सांगायला भागच आहे किंवा तुमच्याकडं असे कुठलं काही हेच नाही की तुम्ही सांगायलाच पाहिजे, शक्यच नाही. मी एक यूट्यूबर आहे, मी माझ्या पद्धतीनं मी मदत करतोय, त्या पद्धतीनं तुम्ही सर्वजण माझ्यासोबत आहात हे मला माहीत आहे. जी माझी आहे ती माझीच आहे, मी अजून पण बोलतोय, त्यांना कोणाला सांगायची गरज नाही. त्यांना हाक मारली की ते सर तुम्ही फक्त सांगा, आम्ही 2 दिवस अगोदर सांगा, आम्ही तिथे येणार. आणि त्याची वेळ आलेली आहे. या महिन्याच्या एंडपर्यंत हा विषय होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. ज्या माणसासोबत आपल्याला विषय करायचा होता त्या माणसासोबत आपली भेट होणार आहे, हे पण सांगतोय ॲडव्हान्समध्ये. फक्त थोडंसं संयम, जिद्द, चिकाटी आणि पॉझिटिव्ह. आणि दुसरी गोष्ट, जी काही गोष्ट खरी आहे ती गोष्ट तुमच्यापर्यंत सांगायचा प्रयत्न या चॅनलनं केला आहे, त्यामुळे हा चॅनल तुमच्यापर्यंत फेमस झालेला आहे, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. ठीक आहे. किंवा हे माझं नाही त्याचं नाही असं म्हणून जर राहिलं तर ह्या गोष्टी होणार नाही आहेत. 2-4 टकल्याने ही गोष्ट सक्सेस होणार नाही आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं मोठी किंवा भरपूर आकडा पाहिजे, जसं की त्यांना दिसून आलं पाहिजे की बाबा अशा पद्धतीनं आहे, एवढा मॉप आहे. मी त्यांना सांगितलं खासदार साहेबांना की आमच्याकडे जवळजवळ 8,000 मुलांचं संघटन आहे. 8,000 मुलांचं संघटन आहे म्हटल्यानंतर त्यांना शॉक बसला की एवढी मुलं कसे काय तुमच्याकडं. त्यांना मग पार्श्वभूमी सांगितली की बाबा अशा पद्धतीनं आहे आणि अशा पद्धतीने ह्या मुलांवरती अन्याय झालेले आहे. ज्यावेळी ओरिजिनल डॉक्युमेंट जमा करून घेतले त्यानंतर त्या मुलांचं 5 ते 6 डिपार्टमेंटला जे काही डॉक्युमेंट जमा करून घेतल्यामुळे त्यांना फॉर्म भरता आला नाही, फॉर्म भरता आला नाही आहे, त्यामुळे त्या मुलांचं नुकसान झालं आहे, आर्थिक, मानसिक, शारीरिक आणि सगळंच.
आता तुम्ही म्हणाल सर तेवढं एकच डॉक्युमेंट आहे, तर पोलीस विभाग काय करतोय, तुम्हाला एक पत्र देते की इथे इथं ह्या मुलांचं डॉक्युमेंट जमा आहे. पण तुम्ही सांगा, तलाठी भरती असू दे, अर्थसंख्य विभाग असू दे, वनरक्षक असू दे किंवा अन्न नागरिक पुरवठा असू दे किंवा कोणतीही भरती असू दे, त्याच्यामध्ये ज्यावेळी तुम्ही फॉर्म भरताय त्यावेळी तुमचं समांतर आरक्षणाचं जो काही विषय आहे तो समांतर आरक्षणाच्या डॉक्युमेंटला स्टार मार्क आहे, लक्षात ठेवा. ऑनलाईन फॉर्म ज्यांनी ज्यांनी भरले त्यांनी बघा, तुम्ही स्टार मार्क आहे ते तुम्हाला अपलोड करावे लागतात. मग तुम्ही स्टार मार्क असताना ते फॉर्म ओरिजिनल सर्टिफिकेट तिथं कुठलं जोडणार, कुठला फॉर्म भरणार? जरी मुंबई पोलीस म्हटलं की आमच्याकडे लेटर आहे आम्ही देणार आहे, ते कधी देणार आहे? ज्यावेळी तुमच्या एखाद्या डिपार्टमेंटला सिलेक्शन होणार त्यावेळी ते लेटर तुम्हाला देणार. पण ज्यावेळी तुम्ही फॉर्म भरणार त्यावेळी तुमच्याकडे जर ऑनलाईन फॉर्म भरत असताना स्टार मार्क जिथं तिथं समांतर आरक्षणाचा मुद्दा आहे, त्या समांतर आरक्षणाला तुम्ही कुठला फॉर्म भरणार किंवा कुठलं डॉक्युमेंट अपलोड करणार तुम्ही सांगा. हा प्रश्न मी सरळ सरळ सांगितलं खासदार साहेबांना, हा मुद्दा कोणालाच माहीत नाही. अशा पद्धतीनं वेगवेगळ्या पद्धतीनं मुलांचं खूप नुकसान झालेलं आहे. अशा पद्धतीनं मी तुमच्या सर्वांची जी बाजू आहे, तुमच्या सर्वांचं जे म्हणणं आहे इतर सर्व ते तुमच्यापर्यंत मांडलेलं होतं किंवा साहेबांसमोर मांडलेलं होतं. साहेब अक्षरशः 10 ते 15 मिनिटं हाताची घडी घालून माणूस एकसारखा बघत राहिलेला होता. अक्षरशः सगळं झाल्यानंतर ज्यावेळी मी बाहेर पडलो त्यावेळी 5 ते 6 लोक मला पर्सनली भेटायला आलते की बाबा तिथं आतमध्ये कोण बोललं, हात मिळवणी केली आणि निघून गेले. असा माणूस पाहिजे बोलणार असं त्यांनी सांगितलं. मी माझं मोठेपण नाही आहे, पण जी मुलं माझी 10 मुलं आलती ना त्यांना विचारा की खरंच या गोष्टी झालेल्या आहेत का, ते सांगतील तुम्हाला. तुम्हाला वाटते की मोठापणा सांगत असेल, नाही, तुमच्यात आणि माझ्यामध्ये लय फरक आहे, एवढं लक्षात ठेवायचं. मी काम करतोय ना तर माझा विश्वास ठेवा, पण तुमच्यात ते परस्पर हेवे दावे सगळे चुलीत घाला म्हणून मी पहिलंच बोललोय. कारण की रागाला गेलो तर लय वाक्य बोलीन, पण त्याची काही गरज नाही आहे. कारण की आपलं परस्पर कुणाचंच वाईट नाही आहे किंवा तुमचं आमचं वाईट असं काय नाही किंवा विरोध नाही आहे. आपण एखाद्या मुद्द्यामध्ये येऊन स्वतःला एकमेकाला विरोध करतोय. माझा विरोध कोणालाच नाही, माझा वैयक्तिक विरोध नाही आहे, पण तुमच्यातले काही लोक जे मला विरोध करायला काही गोष्टीसाठी, त्याच्याशी मी सहमत नाही, एवढं लक्षात ठेवायचं. आणि कोणीच सहमत नसणार आहे, कारण की माझं काय नसताना सुद्धा मी तुमच्यासोबत एवढं मदत करत असेल तर मग तुम्ही काय करायला पाहिजे याचा विचार करा. तुम्ही तुमच्या लेवलला वेगवेगळ्या पद्धतीने भांडताय, ग्रुप तयार झालेत, परत परत 2 दिवस तुम्ही एकत्र येताय, 4 दिवस तुम्ही एकमेकाकडे उलटी तोंड करून बसताय. कसं होईल रे बाबांनो, एवढा सोपा विषय नाही. एकच सांगतो, ह्या सगळ्या गोष्टी शेवटला ठेवा. शेवटची भेट ही 100% होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. येणाऱ्या जानेवारीच्या एंडिंगलाच हा विषय होणार आहे, एवढी नोंद घ्यायची आहे. आता पुढचा टप्पा कशा पद्धतीने आहे ह्या मला 3 दिवसामध्ये खासदार साहेबांचा फोन येईल. ते पॉझिटिव्ह आहेत, बाकीच्या गोष्टी त्यांना समजलेल्या आहेत 15 मिनिटामध्ये. एकंदरीत तुम्हाला मी परत सांगतोय की साहेब हे पॉझिटिव्ह आहेत, आपल्या जिल्ह्याचे जवळचे व्यक्ती आहेत, त्यांना गोष्टी समजलेल्या आहेत. सो ते माणूस आपल्याला मदत करणार म्हणजे करणार, यात काही शंका नाही आहे. पण आपण बघूयात ते कशा पद्धतीने मदत करतील. येत्या 3-4 दिवसामध्ये मला कॉल येईल त्यांचा किंवा पर्सनली भेटायला बोलवतील. तिथं जाऊन मग माझी भेट झाली की मी परत तुम्हाला सांगणार की बाबा आपल्याची पुढची स्टेप कशा पद्धतीने असणार आहे. पण एक लक्षात ठेवा, परत सांगतोय कळकळीचं, जर तुम्हाला लवकर वर्दी पाहिजे असेल, जर तुमच्या ज्या गोष्टीला लवकर लवकर न्याय पाहिजे असेल तर एक गोष्ट आहे की तुमच्यामध्ये युनिटी पाहिजे. एकच गोष्ट बोलतोय, जी अलीकडे मी तुमच्यासोबत आल्यानंतर मला कळून आलं की बाबा ती 30% पण नाही आणि 25% पण नाही.
एकमेकाचं एकमेकासोबत सगळं द्वंद्वयुद्ध चालू आहे इथं. एवढं सोपं नाही आहे, लक्षात ठेवा. एकीनं काय होते तुम्हाला माहीत आहे, एकीचे बळ तुम्हाला सुद्धा माहीत आहे, पण तुमच्यातल्या एकीचे बळ तुम्हीच विचार करा ह्या गोष्टीवरती. थोडंफार चिडलो मगाशी, पण साहजिकच आहे, कारण प्रामाणिक काम करत असताना कुठल्याही गोष्टीची स्वार्थ न बाळगता स्वतःचा वेळ वगैरे घालून तुमच्यासाठी एवढं करत असेल तर तुम्ही विचार करायला पाहिजे की बाबा आपण ह्या सरांना कशा पद्धतीनं मदत करायला पाहिजे. मदत राहू दे, पण काड्या घालायची बंद करा. बाकीचं आमचं आम्ही बघतो. सपोर्ट करा. घरात बसून कमीत कमी म्हणा सर तुम्ही लढा, आम्ही आहे तुमच्यासोबत, एवढं जर म्हणला तरीसुद्धा आम्हाला खूप बरं वाटतं. येस, नाहीतर मागं वेगळ्याच गोष्टी सगळ्या चालू आहेत पडद्यामागे. समोर एक करतोय, लीडरच्यामध्ये सुद्धा काही लीडर असे सापडलेत की समोर एक आणि मागं एक. नाही, ह्या गोष्टी पॉसिबल नाही आहेत. मी अजून सांगतोय लीडरला सुद्धा, तुमचं आणि माझं पर्सनली वाकडं काय नाही आहे, लक्षात ठेवा. मला जेवढं जमते तेवढं मी 100% तुमच्यासाठी प्रयत्न केलेला आहे, करत आलेलो आहे आणि करत आहे, याच्या पुढे सुद्धा करत राहीन. पण तुमच्या जर अशी भांडणं जर झाली वारंवार आणि मला जर कळालं तर कदाचित माझा एक व्हिडिओ असा येईल शेवटचा की जिथं सगळ्यांचे कॉल घेणं बंद होतील आणि मी त्या गोष्टीतनं बाहेर पडेन. एवढं नोंद घ्यायची आहे, कारण की या गोष्टी करत असताना बाकी सगळ्या गोष्टीला डॅश मारावा लागला आहे फुली. मग ती फॅमिली असेल, मुंबईची फॅमिली असेल, मॅडम असतील, बाकीचे सगळे असेल, माझा वैयक्तिक वेळ जेवढा आहे तेवढा तुमच्यामध्ये द्यायला लागलो मी. काल विचारा मी किती वाजता, 9:30ला मी पोहोचलेलो होतो, 10 वाजता बोललेलो होतो, 9:30ला पोहोचलो मी, 2:30-3पर्यंत सगळा वेळ काढून तिथं थांबलेलो होतो. शेवटी एक मुलगी लांबनं आलेली होती, दोन मुली, त्या 2:30-3ला आल्या मला भेटायला, 2-2:30 वाजता. त्यांच्यासोबत भेटून अर्धा तास परत त्यांना वेळ दिला आणि परत त्यांना समजावून परत पाठवलं. परत माझा वेळ गेला तिथं एक तासभर. तिथून पुढं माझी कामं, मग झालं सगळं, डे संपला. परत आणि पुढची भेट आहे साहेबांसोबत, तिथं आणि भेटायचं म्हटलं तर असं काय डायरेक्टली भेट होणार नाही आमची, परत वेटिंगला थांबायला पाहिजे येणाऱ्या 3 दिवसामध्ये. परत आणि जानेवारी एंडिंगला आणि परत 2 दिवस तिथं आहेत आपले महत्त्वाचे पुढचे येणारे. सो खूप महत्त्वाची गोष्ट आहे शेवटच्या टप्प्यामध्ये जानेवारीच्या. मुद्दा बिद्दा सगळं कसं मांडायचं हे तुम्ही माझ्यावर सोपवा, फक्त तुम्ही युनिटीनं राहा एवढी कळकळीची विनंती आहे. जी ह्याच्या पाठीमागं तुम्हाला जमलं नाही ते परत मी तिचीच मागणी करतोय. तुमचं संघटन आहे पण संघटनमध्ये तुमची एकता नाही आहे, हे लक्षात ठेवायचं. त्यामुळे कळकळीची विनंती आहे की तुम्ही जरासं युनिटीमध्ये राहा, एकमेकाचे जे काही काय तुमचे हेवेदावे ते सगळं थोडे दिवस साईडला ठेवा आणि एकत्र या म्हणून माझी विनंती आहे कळकळीची. आता हा माणूस विनंती करतोय म्हणजे असा विषय असेल तुम्हाला वाटणार की ह्यातलाच काहीतरी ह्यामध्ये स्वार्थ आहे. माझा काही स्वार्थ नाही, मी अजून पण सांगतोय, मी काय वेटिंगला नाही किंवा मला यातनं काही मिळणार नाही, एवढं लक्षात ठेवायचं. पण 3000, 4000, 5000, 6000, 7000 चुली जर पेटल्या तर एवढं भाग्य मला लाभेल, खरं सांगतोय. खूप सारं कष्ट आहे याच्या मागे सुद्धा. रात्री 2-2, 3-3 वाजता सुद्धा कदाचित मी उठून बसतोय आणि त्याच्यावरती तुमच्याविषयी विचार करत असतोय. आज खासदार साहेबांची भेट काल झाली तर त्याच्या अगोदर 2 दिवस माझ्या डोक्यामध्ये तेच होतं की बाबा 5 मिनिटंच देतात तर त्यातले 3 मिनिटं आपले हे आपला मुद्दा परफेक्ट सांगायला पाहिजे आणि 2 मिनिटं साहेबांसोबत चर्चा व्हायला पाहिजे. आणि त्याच पद्धतीनं काल मी टॅकल केलं.
हे कुणाला पण जमत नाही. नाहीतर ऑन the spot गेलाय आणि उगाच काहीतरी बोलतोय. दुसरंच, जे तुमच्याकडं वाईट घटना झाल्या त्या तुम्ही तिथं सांगूच नका. ज्या लीडरला सूचना आहे, तुमच्याकडे ज्या पाठीमागच्या वाईट घटना झाल्या तुमच्यासोबत त्या सांगायच्या नसतात. त्या शेवटी पाठीवर ठेवा, पाठीवर ठेवा त्या गोष्टी आणि मग पुढं लढायचे. या गोष्टीकडे थोडंसं लक्ष द्या. थोडंफार चिडलो असेल मगाशी, साहजिक आहे, चिडणार कोणी असू दे, कोणी असू दे, तो चिडणारच पर्सन, पण थोडंसं सहकार्य करा, कळकळीची विनंती आहे. परत एकदा सांगतोय की मला जर ह्या गोष्टी अशा पद्धतीने परत परत आढळायला लागल्या, तुमच्यामध्ये परत परत दिसायला लागलं, तर मी एक व्हिडिओ मी कुणाला न सांगता येईल एवढं लक्षात ठेवायचं यूट्यूबला की वेटिंगवाल्यांचा आपल्याला रामराम असेल. इथून पुढं तुम्ही काय करायचं तुमचं तुम्ही करा, डायरेक्ट मी सांगतोय. कारण ह्या गोष्टीचा त्रास होतोय. काही लोकांनी मला कॉल करून नको नको त्या गोष्टी बोलल्या, तेवढं लक्षात ठेवायचं आहे. तरी पण मी सहन करून त्या गोष्टी तुमच्यासाठी करतोय, सहन केल्या त्या गोष्टी. ह्या विषय खूप महत्त्वाचा आहे. सगळ्याच गोष्टी या सांगू शकत नाही तर, आणि ज्यावेळी होईल ना त्यावेळी सगळे पुरावे माझ्याकडे पण आहेत, सगळे पुरावे आहेत, त्यावेळी मी पण दाखवेन सगळ्यांना काय दाखवायचं ते. पण आता हे दाखवा दाखवीचा काही विषय नाही आहे. आता विषय आहे जे सामान्य गोरगरीब घराण्यातली मुलं जी रडत आहेत रस्त्यावरती, त्या मुलांना न्याय मिळवून द्यायसाठी प्रयत्न करायचा आहे सगळ्यांनीच, लक्षात ठेवा. आता दिवाळी नाही, दररोज दिवाळी होणार नाही तुमचा, दररोज दसरा चालू आहे तुमचा, शिमगा चालू आहे दररोज. दिवाळी ही शेवटच्या दिवशी होईल आणि ते जानेवारी एंडिंगपर्यंतच्या दिवसामध्ये तुम्हाला कळून येईल की बाबा सरांनी कशा पद्धतीनं विषय मांडला होता आणि सरांचं म्हणजे एखादा विषय हाताळण्याची पद्धत काही तुम्हाला कळून येईल, नंतर कळून येईल म्हणतोय. थोडे दिवस फक्त थांबा, बघा या 4 दिवसामध्ये पुढच्या तुम्हाला एकंदरीत पुढचा विषय कळून येईल. त्यावेळी तुम्हाला डोक्याला शॉर्ट बसेल की बाबा हा माणसानं वेगळ्याच पद्धतीने विषय फिरवला आहे. येस, सगळ्या गोष्टी करता येतात. प्रॉब्लेम आपणच करतोय आणि प्रॉब्लेममधून बाहेर आपणच पडायचं असतं, दुसरं कोणीच काढत नसतं. खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत, समजलं? सो बोलायला गेलं तर खूप आहे. एकंदरीत शेवटच्या टप्प्यामध्ये सांगतोय की खासदार साहेबांसोबत महत्त्वाच्या चर्चा झालेल्या आहेत. खासदार साहेब स्वतः पॉझिटिव्ह आहेत. त्यांनी पुढं ही जी योजना किंवा ही जे काही संघटना आहे, हा जो समूह आहे, त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या पुढं नेऊन तिथंपर्यंत पोच करायचं काम 100% करणार आहेत. फक्त तुम्ही पॉझिटिव्ह राहा, तुम्ही आमच्यासोबत राहा आणि मी इथंच थांबतोय. सर्वांना शुभेच्छा असतील. धन्यवाद.